मी फार अचानक आलेली आहे आणि या सभेमध्ये माझी अपेक्षा नसताना मी घुसखोरी केलेली आहे. तर <laughs> कारण असं आहे की आपल्या एक वेगळी युती आपण गेल्या लोकसभेनंतर अनुभवतोय आणि त्या युतीमुळे आम्ही नगरपालिकेत सुद्धा एकमेव आम्ही आहोत बहीण भाऊजी, आम्ही ती युती कंटिन्यू ठेवलेली आहे. आणि मी आपल्या सर्वांना धनुभाऊंना म्हणलं मी भाषण करून पुढे जाते सभेला, ते मला म्हणाले प्रोटोकॉल मला पाळायला पाहिजे, तुम्ही मंत्री आहे. तर म्हणलं हसायला जाते, म्हणजे इथे तो प्रोटोकॉल नाही, परळीत तुम्हीच मोठे आहेत. पण मी इथे आलेली आहे ते प्रचारासाठी. आपले व्यंकटेश आणि अंजलीताई हे उमेदवार आपल्या या वॉर्डामध्ये, या प्रभागामध्ये उभे आहेत. आणि मी फार बोलणार नाही आहे की कोणत्या समाजासाठी काय चाललं आहे, म्हणजे हे सगळं तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आमचं काम तुमच्या डोळ्यासमोर आहे, आमच्या भूमिका तुमच्या डोळ्यासमोर आहेत. फक्त लोकसभेची निवडणूक जेव्हा होती तेव्हा एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यावेळी लोकांनी जे काही मतदान केलं त्याचा फायदा काही बीड जिल्ह्याला झालाय का, असा साधा प्रश्न आहे. आम्ही इथलेच आहोत, या गल्ली बोळांना चांगले ओळखून आहोत आणि या गल्लीतून दिल्लीपर्यंत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींपर्यंत एखादा विषय नेण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती आमच्यामध्ये आहे. म्हणून आपल्यासोबत जे विरोधात उभे आहेत, लोकशाहीत सगळ्यांना विरोधात उभं राहायचा अधिकार आहे, परंतु ते कुठे नेणार आहेत आपले प्रश्न, हा माझा साधा प्रश्न मला पडतो. आम्ही राज्याचे मी मंत्री आहे, धनुभाऊ आपले इथे सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलेले आमदार आपल्यासमोर आहेत. आपल्या कुठलाही या भागाचा विकासाचा विषय असेल तर त्याच्यावर मुंडे परिवाराचं नाव कोरलं गेलेले हे इथल्या जनतेने विसरून चालणार नाही. आणि का तर या परळी नगरपालिकेच्या परळी अगदी आम्ही जेव्हा नवीन मी लहान होते तर मुंडे साहेबांचा फॉर्म भरायला आम्ही न्यायचो आंबेजोगाई. त्या परळीची ओळख परळीला तालुका बनवण्यापासून ते परळीच्या नगरपालिकेच्या विकासापासून वेगवेगळे प्रयोग या परळीमध्ये करणे म्हणजे राजकीयदृष्ट्या हे सगळे मुंडे साहेबांनी केले. त्याच्यानंतर राजकारणात आम्ही आल्यानंतर आम्ही सुद्धा नगरोत्थानसारख्या योजना आणल्या, पाणी पुरवठ्याच्या योजना आणल्या, ड्रेनेजच्या योजना आणल्या, वेगवेगळ्या ठिकाणी जातीय समीकरणाबरोबर कुठे सावतामाळीचं इथे मंदिर दिले आणि आम्ही दोघंही द्यायचो ना, चढाओढीन द्यायचं, आता विचाराने देतो कारण आम्ही आधी आत्यांनी दिलं का आम्ही अजून देतो.
आता वाटण्या झाल्या नाहीत आता.
तर त्याच्यामुळे ते आम्ही द्यायचो. वेगवेगळ्या जाती आणि धर्माच्या जे काही मंदिर आहेत, त्यांचे जे काही सभागृह आहेत, त्यांना सुद्धा आम्ही ब्राह्मण समाजाच्या सभा त्या मंदिरापासून, विठ्ठल मंदिरापासून ते सावतामाळी मंदिरापर्यंत आम्ही काम केले. आता भूमिका तर काय, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावा हे मांडणारी वेळोवेळी तुम्ही नेहमी टीव्हीवर बघत असाल, ही तुमची लेख आहे. हे सगळे विषय तुम्हाला माहिती आहेत, तुमच्या हृदयामध्ये आहे. फक्त आता या परळीचा विकास करायची संधी मला पाहिजे. अनुभवला तर मिळाली 5 वर्ष, पण मी मंत्री असताना परळीची नगरपालिका माझ्या ताब्यात नाही मिळाली, हे मला दुःख आहे. आणि हे दुःख याच्यासाठी होतं की मी पालकमंत्री आहे आणि मला या परळीचा विकास करायचा आहे. आणि त्यासाठी आता ही संधी परत परळीच्या लोकांनी जाऊ देऊ नये, कारण आता मी परळीची संपर्क मंत्री आहे. पूर्ण जिल्ह्याचा प्रचार मी करत असताना प्रचंड चांगली परिस्थिती आम्हाला आहे भाजपला आणि ते आमच्या दोघांना आहे. आणि आता हा घड्याळ आणि कमळ हा एक वेगळा प्रयोग आपण इथे करत आहोत. त्यामुळे या प्रयोगाला इथे का केला असा प्रश्न काही लोकांना पडला असेल. हे बहीण भावाची युती का झाली, का झाली? तर आमची युती झाली, आता आम्ही बहीण भाऊ आहेत, आमची तर झाली. पण परळीचा आमच्या दोघांच्या लढाईमध्ये परळी हरू नये हा मोठा विचार आमच्या मनामध्ये होता आणि परळीचा विकास हा जिंकला पाहिजे याच्यासाठी आम्ही एकत्र आलो. हे संघर्ष टाळून, कार्यकर्त्यांमधले संघर्ष टाळून, लोकांचे मतदारांमधले संघर्ष टाळून परळीच्या विकासाला वेगळी दिशा देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही पावलं उचलू. आणि त्यासाठी मी फार तुम्हाला जाहीरनामा, वचननामा सगळं धनुभाऊ सांगते. इथे काही उमेदवार अपक्ष उभे आहेत माझ्याकडे काम करणारे, म्हणून मी खास इथे उपस्थिती लावली. माझे उमेदवार अधिकृत आहे. आता एकदा पक्षाने ठरवलं की ही जागा धनुभाऊला दिली आहे राष्ट्रवादीला, तर आम्ही काम केलं. जेव्हा लोकसभेला प्रीतमताईंना लढवायचं सोडून मला लढवलं, आम्ही काम केलं, त्यांनी काम केलं. पक्षाचा अंतिम आदेश आहे, तो नाही मानला तर ते चुकीचं आहे. आमची अधिकृत उमेदवार ही अंजलीताई आहे आणि आमचे या पिढ्यानपिढ्या संबंध आहे केशवदादांचे आणि आमचे. ते आमच्या प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आमच्या कारखाना असो, आमच्या प्रत्येक ठिकाणी त्यांच्या परिवारातला एक सदस्य हा राहिलेला आहे. या परळीच्या इतिहासामधल्या नावांमधले एक ते नाव आहे की परळीच्या इतिहासाचे पिलर कोणते, तर त्याच्यामध्ये केशव माळींचा परिवार आहे. आणि म्हणून आपण अंजलीताईंच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांची ताकद उभी करा आणि आमच्या व्यंकटेशच्या पाठीमागे आपली ताकद उभी करा. त्यामुळे इथे जरा जास्त गुंतागुंतीची लढाई आहे, भविष्यात परवडणार नाही असा कुठलाही निर्णय घेऊ नका. भविष्यामधल्या विकासाचा समोर दृष्टिकोन ठेवून आपण मतदान करा, एवढंच या निमित्ताने मी सांगेन. बाकी धनुभाऊ पूर्ण.